दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
केंद्रातील भाजप सरकारने देशातील शेतकऱ्यांना देशोधडीला लावले असून परदेशातून जास्त भावाने कडधान्य आणून शेतमालाचे भाव पाडले. गेल्या वर्षापेक्षा दुप्पट कडधान्याची आयात झाली आहे. यावर शेतकऱ्यांनी विचार करावा, असे आवाहन लोकसंग्रामचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार अनिल गोटे यांनी केलंय. भाजपवर निशाणा साधत माजी आमदार अनिल गोटे म्हणाले की भारतीय जनता पक्षाच्या केंद्रातील सरकारने आपल्या देशातील कडधान्य उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादनाचे भाव पाडण्यासाठी Canada, Russia, Australia, Myanmar, Africa, Brazil, Argentina या देशामधून तूर, पिवळा वाटाणा, उडीद, मूग इत्यादी कडधान्यांची 45 लाख टन इतकी आयात केली. निवडणुकीच्या वर्षात शेतीमालाचे भाव वाढवून महागाई वाढल्याचे कारण होऊन शहरातील मतदार आपल्या विरुद्ध जाऊ नये यासाठी आपल्याच देशातील शेतकऱ्यांना देशोधडीला लावल्याचे कारस्थान उघडे पाडले आहे, असे माजी आमदार अनिल गोटे म्हणालेत.
तुम्हाला आम्हाला हा तुमचा प्रश्न चांगला आहे, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की देशामधल्या अल्पसंख्याकाच्या सर्वोच्च नेत्यांची जामा मस्जिद दिल्ली इथे बैठक झाली आणि त्यांनी सांगितलं, जो विनिंग कॅन्डिडेट आहे त्याच्या मागे उभे राहा. मला एकाने प्रश्न विचारला एका धर्मगुरूने, त्यामुळे असा कोण आहे? तर त्यांनी सांगितलं, मुसलमानांनी मुसलमानाला मत केलं म्हणजे भाजपला निवडून हा एक भाग.
निवडणुकीच्या वर्षात शहरी ग्राहकांना खुश करण्यासाठी आयात धोरणात बदल करून दुप्पटीने म्हणजे 45 लाख टन अंदाजे 32,000 कोटी रुपयांची कडधान्याची आयात केली आहे. एवढीच नव्हे तर पुढील वर्षी मार्च 2025 पर्यंत आयात शुल्क माफ केले आहे. एका बाजूला कांद्याला निर्यात बंदी करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांची वाट लावली, तर दुसऱ्या बाजूला कडधान्याची आयात करून देशातील शेतीमालाचे भाव पाडले. असे शेतकरी विरोधी तसेच शेतकऱ्यांना अक्षरशः देशोधडीला लावण्याचे कट कारस्थान आता उघडे पाडले आहे, अशी टीका देखील यावेळी त्यांनी केली आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.